अटलजींच्या शतक जयंतीनिमित्त शैलेश पवार यांच्या कार्यालयात भावपूर्ण कार्यक्रम. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त आज प्रभाग क्रमांक 18 मध्ये भावपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी शैलेश पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला.
या कार्यक्रमात नंदकिशोर बेळमकर, ज्येष्ठ नागरिक श्री चंद्रकांत भोसले आणि हरिभाऊ पाटणकर यांच्या हस्ते अटलजींच्या फोटोचं पूजन करण्यात आलं. यावेळी शैलेश पवार, सुहास भाऊ कुलकर्णी, आकाश कोळीसर, पंडित पाटील, पैलवान राहुल चिखले आणि प्रभागातील अनेक नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना शैलेश पवार यांनी अटलजींच्या कार्याची प्रशंसा करत त्यांच्या विचारांना शिरसाण धरण्याचं आवाहन केलं. यावेळी अटलजींच्या नेतृत्वाखाली देशाने प्रगती केली आहे. ज्येष्ठ नागरिकांनीही अटलजींच्या स्मरणात काही आठवणी सांगितल्या. या कार्यक्रमात अटलजींच्या विचाराचे मांडणे करण्यात आले आणि त्यांच्या योगदानाला श्रद्धांजली वाहण्यात आली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.